नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सरकारी दाखल्यासाठी आता मोजावे लागणार दुप्पट पैसे. शासकीय दाखले काढायचे झाले की त्याला तहसील कार्यालयातून टोकन घ्यावे. या टोकनची किंमत आता दुप्पट झाली आहे. त्यामुळे नागरिकांना कोणतेही दाखले दुप्पट दराने घ्यावे लागणार आहेत. मुलांची शाळा जून महिन्यात सुरू होईल. त्यासाठी लागणारे विविध शासकीय दाखले हे यंदा दुप्पट दराने काढावे लागणार आहेत. शासनाचे कोणतेही दाखले काढायचे असतील तर टोकन घ्यावे लागते. त्याची किंमत आधी तेहतीस रुपये साठ पैसे होती, ती शासनाने वाढवून दुप्पट म्हणजे सत्तर रुपये केली आहे. यावरती आपले सरकार सेवा केंद्रातून प्रिंटिंग खर्च, स्कॅनिंग खर्च आणि ॲफिडेव्हिट खर्च ही वेगळा असणार आहे. दरपत्रक अनिवार्य. आपले सरकार केंद्रावर दाखल्याचे नावासह दरपत्रक लावणे बंधनकारक आहे. हे दर्शनी बाजूस असायला हवे. नवीन आणि जुने शुल्क, जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, शेतकरी प्रमाणपत्र, भूमिहीन प्रमाणपत्र, श्रावणबाळ प्रमाणपत्र, संजय गांधी प्रमाणपत्र यांचे दर दुप्पट होणार. आपले सरकार सेवा केंद्राची संख्या वाढणार. दाखल्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे आपले सरकार सेवा केंद्राची संख्या वाढवणे आवश्यक असल्याचे दिसून येते.